मित्रांनो, आपण जवळजवळ सर्वांनी भोगवादी संस्कृती अंगीकारली आहे आणि ती ब्रिटिशांनी आपल्या घरी युक्तियुक्तीने उतरवली. त्यामुळे आपण जरी राज्यकारभारातनं त्यांच्यापासून स्वतंत्र झालो असलो तरी त्यांचे आचार विचार सगळ्यांचे आम्ही गुलाम आहोत. आणि भोगवादामध्ये काय पाहिजे? भोगायला गोष्टी पाहिजे. म्हणून मला मला हे मला दे, ते मला दे, हे माझं ते माझं, दुसऱ्याच्या हक्काची पायमल्ली आणि स्वतःचा स्वार्थ पहिले झाला. म्हणून जर तुम्हाला आयुष्यात निराश व्हायचं नसेल तर कोणाकडनंही कशाची बिलकुल अपेक्षा करू नका, अपेक्षा करू नका. भोगवादामध्ये देण्याची वृत्ती कमी असते आणि घेण्याची महान असते. म्हणून मला वाटतं भोगवादामध्ये भांडण, तंटे, अश अशांतता फार मोठी आणि त्यागवादामध्ये द्यायचंच आहे, द्यायचंच आहे, म्हणून भांडण तंटे कमी. म्हणून अजूनही वेळ गेली नाही. त्यागवाद अंगीकारा, त्यागवाद अंगीकारा, तुम्हाला क्लेश होणार नाही, निराशा येणार नाही. Myself Ramdas Khandagde.